मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की अक्षय आणि माही दोघेजण रात्री गप्पा मारत बसलेले असतात. अक्षय माहीकडे विषय काढतो की मला तुझ्याकडून तुझ्या बालपणीच्या, तुझ्या वडिलांच्या, आईच्या गोष्टी ऐकायच्या आहेत. तू अगोदरही मला सांगितलेलं आहे, पण पुन्हा मला एकदा परत ऐकायचं आहे. तुझ्या त्या शाळेच्या कोणत्या टीचर होत्या बरं, त्यांच्याविषयी अक्षय वारंवार विचारत असतो. तेव्हा रमा माझं खूपच गोंधळ झालेला आहे, माझ्या ओठांवरती नाव आहे परंतु नाव आठवत नाही असं म्हणत ती वेळ टाळत असते. आता अक्षय समोर किती आणि कितीदा थापा मारायचा या हा प्रश्न माहीला पडलेला असतो. ती विषय टाळते आणि अक्षयला झोपायला घ्या कारण खूपच उशीर झालेला आहे असे सांगत ती तिच्या खोलीत निघून जाते आणि विचार करू लागते, मी कितीही नाटक केलं तरी पण रमा होऊ शकत नाही, कारण मला रमाविषयी काहीच माहीत नाही. तर इकडे साई आणि रमा दोघे जण रमाविषयी काही माहिती मिळते का हे पाहण्याकरता पुण्यामध्ये बाहेर शोध घेण्यासाठी निघालेले असतात. तर इकडे जान्हवी रमाच्या गळ्यावरती मेकअप करत असते. अजून किती दिवस आपल्याला हिचा हा टॅटू लपवावा लागणार आहे याचा ती विचार करत असते. त्यावरती माही म्हणू लागते की जास्त दिवस हे लपवावं लागणार नाही, कारण एक दिवस तरी अक्षय मला या सर्व गोष्टींसमवेत स्वीकारेल. तेवढ्यात इथे अभि येतो आणि सांगू लागतो की मला ऑफिसला जायचं आहे, पण अर्था काही केल्यास शांतच बसत नाहीये, ती खूप रडते, ती मला तयारीही देखील करू देत नाहीये. जान्हवी तू जरा थोडा वेळ तिला सांभाळशील का? त्यावरती माही म्हणते की मी अर्थाला सांभाळते. सर्वांना प्रश्न पडतो की माही कसं काय हे सर्व करणार आहे. त्यावरती माही म्हणते की मागे सुद्धा अर्थाला सांभाळले होते तेव्हा आता सुद्धा मी सांभाळून घेईन. माही तेथून निघून जाते. त्यावरती अभि म्हणतो की ही जर असंच करत राहिली तर एक दिवस ती नक्कीच आपल्या रमासारखी बनेल. त्यावर जान्हवी म्हणते ती जरी रमा बनली तरी अक्षयवरती आपल्या रमासारखं ती खरं प्रेम करू शकणार नाही. त्यावर माही हे ऐकते आणि स्वतःचीच म्हणते की मी तर रमापेक्षाही जास्त प्रेम अक्षयवर करणार आहे. इकडे साई आणि रमा दोघे जण घरी आलेले असतात. तेव्हा साईची आई विचारू लागते की काही माहिती मिळाली का? त्यावर साई सांगू लागतो की नाही, आम्ही अख्खं पुन्हा पालथं घातलं परंतु यांच्याविषयी कसलीही माहिती मिळाली नाही. त्या खूप थकल्या आहेत, त्यांना अशक्तपणा आलेला आहे, मी त्यांच्यासाठी नारळ पाणी घेऊन येतो असे म्हणत तो बाहेर पडतो. तेवढ्यात रमाला शुद्ध येते तर साईची आई समोरच उभी असते. आता तरी तू माझ्या मुलाशी लग्न करशील का असा पुन्हा एकदा ते लग्नाचा विषय काढतात. त्यावरती रमा म्हणते की मी कसं काय लग्न करणार, मला त्यांच्याविषयी आणि माझ्याविषयी काहीच माहिती नाहीये. तेव्हा साईची आई रमाकडे हात जोडून विनवणी करत असते की तू माझ्या मुलाशी लग्न कर, इतके दिवस झालं बिन लग्नाची पोर आम्ही घरात ठेवलेली आहे, लोक बाहेर नावं ठेवत आहे, आता तू आमचा विचार कर. आता मात्र रमा पुरती पेचात सापडलेली असते. रात्री सर्वजण झोपल्यावर रमाला जाग येते. काही केलं तरी मी हे लग्न करू शकत नाही, मला माझ्याविषयीच काही माहीत नाही, मग मी हे लग्न कशी काय करणार याचा विचार करत ती घर सोडण्याचा निर्णय घेते आणि ती घराच्या बाहेर पडते. परंतु तिला काही एक आठवत नसतं.
बाहेरच 2-3 बायका असतात ज्या अशा बसलेल्या असतात. रमाला बघून तिच्या जवळ जातात आणि तिला आम्ही तुला ओळखतो, तू आमच्यासोबत चल असे तिला फसवण्याचा प्रयत्न करतात. रमाला हे सगळं विचित्र वाटतं. ही लोकं जरा काही विचित्रच आहेत, हे काही बरोबर नाही, मला इथून निघायला हवं असे म्हणत रमा पुन्हा घरी येते. तर साहिल झोपलेला असतो. साईला जाग येते तेव्हा रमा सांगू लागते की मी बाहेर गेले होते, परंतु मी तुमच्याशिवाय या जगामध्ये वावरू शकत नाही, मी एकटी काहीही करू शकत नाही असे ती कबुली जबाब साईला सांगू लागते. पुन्हा ती म्हणते की परंतु काही जरी झालं तरी मी लग्न करू शकत नाही, कारण मला माझाच भूतकाळ आठवत नाही, आपल्या दोघांचं काय नातं आहे हे मला माहीत नाही, मग मी कशी काय या लग्नाला तयार होऊ. ती विनवण्या करते तेव्हा साई म्हणतो मी तुमच्या मनाविरुद्ध हे लग्न करणार नाही, तुम्हाला हवा तितका वेळ घ्या. मग मात्र रमाच्या जीवात जीव येतो आणि ती झोपायला घेते. परंतु हे सगळं गोष्ट साईची आई झोपेतच ऐकत असते. रमा साईला विचारू लागते की तुमच्या आई तयार होतील का? तेव्हा साहिल म्हणतो की माझी आई माझ्या शब्दाच्या बाहेर नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रमा तयार झालेली असते. साईची आई रमाला विचारते की आता आज तुझं लग्न आहे, तेव्हा तू या लग्नाला तयार आहे ना? तेव्हा रमा साईच्या आईला सांगू लागते की हे पहा, मी हे लग्न करू शकत नाही. साईच्या आईने रात्री सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात, पण त्या मनातच विचार करतात की मी बघतेस तू माझ्या मुलाशी कसं काय लग्न करत नाही, तू अजून काढा घेतला नाही का? असा विषय बदलत त्या लगेचच काढ्यामध्ये एक गुंगीचं औषध मिक्स करतात आणि रमाला देव करतात. तू माझ्या मुलाशी लग्न करत नाही, ठीक आहे, होऊ दे तुझ्या मनासारखं, असं म्हणत त्या तिला काढा प्यायला लावतात. रमाला खूप बरं वाटतं. आपण लग्नाला विरोध केला असला तरी साईच्या आईने मात्र आपल्यावरती कोणतीही जबरदस्ती केली नाही याचा विचार करतच ती काढा पिते. तर इकडे सीमाने घरामध्ये अक्षय आणि माही या दोघांची मिळून एक पूजा ठेवलेली असते. त्यावरती अभि आणि आई आजींना चिंता वाटू लागते. घरात पूजा ठेवण्याची गरजच आहे का? तसंही माहीला हे सर्व काही येत नाही आणि पुन्हा ती चुका करेल आणि अक्षयच्याही नजरेत येईल. त्यावरती सीमा म्हणते की तुम्ही कोणीही काळजी करू नका, मी सर्व काही सांभाळून घेईल. आई आजी म्हणतात की यात जर काही गडबड झाली तर या सर्व गोष्टीला तू एकटी जबाबदार असणार आहे. इकडे साईच्या आईने रमाला गुंगीचं औषध दिल्यामुळे रमा एकदम बेशुद्ध अवस्थेमध्ये असते. तिला काय सुरू आहे हे समजत नसतं. त्या गुंगीमध्येच साईची आई रमाला लग्नासाठी तयार करते. इकडे बाहेर गुरुजी आलेले असतात. रमा तयार होऊन बाहेर आलेली असते. लडखडत ती साईच्या समोर उभी राहते. नवरीच्या वेशात रमा खूपच सुंदर दिसत असते. साई तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा साईची आई त्याला टोकते की असे नवऱ्या मुलीकडे बघत राहायचे नाही. आता साईच्या आईच्या मनात तर दोघांचेही लग्न निर्विघ्न पार पडावे असेच वाटत असते. दोघेजण पाटावर बसतात आणि लग्नाला सुरुवात होते. तर उद्याच्या भागाच्या प्रोमोत आपल्याला असं दिसते की मंगल अष्टकाला सुरुवात होते, सप्तपदी सुरू होते आणि त्यानंतर साई रमाच्या गळ्यात मंगळसूत्र घालणार तेवढ्यातच रमाला हे सर्व अगोदर आपल्या बाबतीत घडलेलं आहे असं आठवायला लागतं आणि आपलं लग्न झालेलं आहे ही गोष्ट तिला आठवते. तसे तीही लग्न मोडते आणि साईला सांगू लागते की मी हे लग्न करू शकत नाही, कारण माझं अगोदर लग्न झालेलं आहे. हे ऐकून साईचा हिरमोड होतो. रमावरती कसलीही जबरदस्ती न करण्याचे ठरवत तिला जाण्याची परवानगी देतो. तर इकडे अक्षय आणि माही दोघे जण पूजा सांगण्यासाठी बसलेले असतात. पूजेला सुरुवात झालेली असते आणि थेट रमा मुकादमांच्या घरी येऊन पोहोचलेली असते. ती बाहेरच गेटच्या जवळ उभी असते. ती हळूहळू करत आतमध्ये येऊ लागते. तसं अक्षयला भास होऊ लागता, त्याला जाणीव होऊ लागते की कोणीतरी आपल्या घराच्या दिशेने येत आहे, बाहेर कोणीतरी आहे. अक्षय बाहेर खेचला जात असतो तर रमाला सगळ्या गोष्टी आठवत असतात. अक्षयचं पूर्ण लक्ष बाहेर असतं, त्याचं पूजेमध्ये लक्ष लागत नाही. तो पूजा अर्धवट मध्येच सोडून बाहेर जाण्याच्या दिशेने येतो. बाहेर कोणीतरी आला आहे असे म्हणत तो दरवाजाजवळ आलेला असतो. तर इकडे रमा सुद्धा दरवाजाच्या बाहेर उभी असते. ती बेल दाबणार तेवढ्या तिकडे अक्षय देखील दरवाजा उघडतच असतो. आता तरी अक्षय आणि रमा समोरासमोर येतील का? रमा आणि अक्षयची भेट होईल का? पाहणे रंजक ठरेल. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.